पणाच्या बाता करीतो.
क्रेज पाहिजे मार्केटमध्ये, क्रेज.
ढोलकीला बांधीन तुझं पाय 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 वळ वळ.
Once more, once more, once more.
पणाच्या बाता करीतो.
क्रेज पाहिजे मार्केटमध्ये, क्रेज.
ढोलकीला बांधीन तुझं पाय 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 वळ वळ.
आत्ता जो तुम्ही प्रीमध्ये व्हिडिओ पाहिला तो क्रिएट करणं अगदी सोपं आहे. ते सर्व एडिटिंग ट्युटोरियल मी व्हिडिओमध्ये सांगितलेले, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. जर चॅनलवर ते नवीन प्लॅन तर चला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल सुद्धा देत असतो. तर सोबतच मित्रांनो ॲडच लागणारा आपल्या बीटमार्कचा व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. आणि त्यासोबतच दोन PNGs लागणार आहेत, म्हणजे ते टेक्स्टचे वरी लिहिलेले आहेत ना ते लागणार आहेत, ते देखील आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जर येण्या वेळ लागला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला ना प्ले स्टोअरवरून सुपर VPN Pro हा ॲप डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून CapCut pro application download करायचे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आपल्या सुपर VPN Pro. Open करून आपल्याला सिंगापूरचं VPN आहे ना ते कनेक्ट करून आपलं CapCut आहे ना ते ओपन करायचे. CapCut open केल्या केल्या ते अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर आता इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं पहिल्यांदा. तर त्यानंतर मी जो बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे ना त्याला सिलेक्ट करून इथे ॲडचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे. तर इझिली आपला बीटमार्कचा व्हिडिओ आहे ना तो इथे कॅपकटमध्ये ॲड होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ ॲड झाल्यानंतर ना व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रॉल करायचे. इथे एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओच्या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जो एक्स्ट्रॅक्ट झालेला जो ऑडिओ आहे ना तो भेटून जाईल इथे. तर आता ह्या ऑडिओवरती क्लिक करून खाली स्क्रॉल करून इथे एक बीट्स नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. ह्या बीट्स नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन आता जिथे जिथे बीट्स चेंज होतात ना तिथे तिथे ॲड बीटवरती क्लिक करायचे. आता सगळे बीट्स ॲड करून घेतल्यानंतर इथे बरोबरचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रॉल करायचे. ते एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती सॉरी एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाही, इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या रिप्लेस नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपला जो इमेज आहे ना तो इथे सिलेक्ट करायचे. आपलं जे फोटो आहे ना तो इथे सिलेक्ट केल्यानंतर ना दोन बोटाने असं मोठं करून ॲडजस्ट करून घ्यायचं. त्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं. त्यानंतर ना इथे एक नंबरलाच आपल्याला स्प्लिट नावाचं ऑप्शन बघायला भेटेल. या स्प्लिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं अशा प्रकारे. तर असं आता व्हिडिओच्या लास्टपर्यंत जेवढे आपण बीट्स ॲड केलेत ना ते सगळे स्प्लिट करून घ्यायचे. त्यानंतर ना एंडिंगचं जे हे चुकून राहील तुमच्याकडे ते आपण डिलीट मारून टाकायचं, त्याचा काही विषय नाही आहे. तर आता बीट्स ॲड करून घेतल्यानंतर ना आता मी पुढचे सगळे बीट्स ॲड करून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो मी यांना पूर्ण व्हिडिओज एडिट करून टाकलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ एडिट केलेला आहे.
तर आता तुम्हाला मी जसे जसे ॲनिमेशन्स आणि इफेक्ट्स ॲड करायला सांगतो ना ते तुम्ही ॲड करायचे आहेत. तर आता आपण तर स्प्लिट करून तर घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे ट्रान्झॅक्शनचा ऑप्शन दिसत आहे ना, दोन्ही हे म्हणजे आपण स्प्लिट केलेलं ना तिथं मध्ये क्लिक करायचे. त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्येच आपल्याला एक शेकी इन हँड नावाचं एक इथे ट्रान्झॅक्शन बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून याची लेंथ आपल्याला आहे ना 0.4% परत ठेवायचं. त्यानंतर ना अप्लाय टू ऑल नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, ते अप्लाय टू ऑलवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपले ट्रान्झॅक्शन आहे ना ते पूर्ण व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड होऊन जातील. तर आता सगळ्यात पहिल्यांदा पहिले लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये यायचं. त्यानंतर ना रिपल नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 2 नंबरच्या इथे लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून बाउन्स 1 नावाचा ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 3 नंबरच्या लेअरवरती म्हणजे 5 सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून पेंडुलम 1 नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. इथे 6.5 सेकंद म्हणजे 6 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता 7 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन पेडलिंग नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे 8 सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम 1 नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपण ॲनिमेशन ॲड करताना हे चुकून एक एकदा असं ॲनिमेशन ॲड होतात, तर याची लेंथ असं फुल करायचे पूर्ण लेंथ लेअरला. त्यानंतर मगच बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. हे आपल्याला प्रत्येक लेअरला करायचे. तर आता आपल्याला 8 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून झूम 1 नावाचे ॲनिमेशन ॲड करायचं, बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 8 सेकंद 10 फ्रेमच्या लेअरवरती सुद्धा झूम 1, 9 सेकंदच्या लेअरवरती सुद्धा झूम 1 नावाचे इफेक्ट ॲड करून आता इथे 10 सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. 11 सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन पेडलिंग नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे 12 सेकंदच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे स्लाईड अँड वेव नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर लास्टच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये येऊन रॉक वर्टिकली नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा पद्धतीने आपले जे ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड होऊन जातील. तर आता आपले ॲनिमेशन्स आणि ट्रान्झॅक्शन ॲड करून झालेले आहे. तर आता फक्त आपल्याला हे इफेक्ट्स आहेत ना ते ॲड करायचे. त्यासाठी स्टार्टिंगला येऊन इफेक्ट्समध्ये जाऊन स्टार्टिंगला यायचं, त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन इथे ट्रेंडिंगमध्ये यायचं. त्यानंतर ना आपल्याला इथे एक कॅमेरा मुवमेंट नावाचं एक इफेक्ट बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्याला पुढच्या बीटपर्यंतच ॲड करायचं असं. त्यानंतर ना आणखी एकदा स्टार्टिंगला येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आता. त्यानंतर लाईट इफेक्ट्समध्ये येऊन इथे एक ग्लिडिंग स्ट्रोबस नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, त्याला सिलेक्ट करून इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ह्याला व्हिडिओच्या म्हणजे आपली जी मेन बीट आहे ना, म्हणजे 6 सेकंदच्या बीटपर्यंत आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर ना स्टार्टिंगला यायचं आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन इथे बाय the fire place नावाचा इफेक्ट ॲड करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचे ह्याला. त्यानंतर ना आता इथे डायरेक्ट आपली जे 6 सेकंदावरची बीट आहे ना तिथे बरोबर आपल्याला कॉलिजन स्पार्क नावाचा इफेक्ट फुटायला पाहिजे. तसं ॲड करण्यासाठी आपल्याला 5 सेकंद 10 फ्रेमचं थोडंसं पुढे यायचे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन इथे कॉलिजन स्पार्क नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे बरोबर असं हे कॉलिजन स्पार्क आहे ना ते फुटायला पाहिजे. तसं त्यासाठी त्याच्या आधी ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचं. त्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. हे जे फुटलं आहे ना ते बरोबर इथे बीटवरती फुटायला पाहिजे तसं ठेवायचे. तर इझिली आपले जे इफेक्ट्स आहेत ना ते निम्मे ॲड होऊन जातील. तर आता इथे फक्त आपल्याला हा एकच इफेक्ट ॲड करायचा आहे मीटर नावाचा. इथे त्यासाठी आपल्याला 9 सेकंद 20 फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन मीटर नावाचा इफेक्ट खाली सापडेल त्याला सिलेक्ट करून टाकायचं. त्यानंतर ना लास्ट जी बीट आहे ना त्या बीटपर्यंतच आपल्याला त्याची लेंथ ठेवायची. तर इझिली आपला जो व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल. पण व्हिडिओ बनवून रेडी झाला आहे, पण आपल्याला इथे हे जे टेक्स्ट्स आहेत ना त्याचेसुद्धा मी PNG दिलेले आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ते ॲड करण्यासाठी स्टार्टिंगला येऊन ओव्हरलीवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं. त्यानंतर मी जे ओव्हरली दिलेलं आहे ना त्याला सिलेक्ट करून ॲड करायचं. स्टार्टिंगला ॲड करून एक PNG लास्टपर्यंत न्यायचं आहे की PNG म्हणजे नुसतं नावाला EDITOR होऊन चालत नाही नाही शेट असं हे जे PNG आहे ना ते व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचं स्टार्टिंगपासून. त्यानंतर ना 2 बोटाने मोठं करायचं त्याला. त्यानंतर ना आपली जी 6 सेकंदावरची बीट आहे ना या 6 सेकंदच्या बीटवरती यायचं. त्यानंतर ना इथे एक पुढचे जे PNG आहे ना ते ॲड करून घ्यायची. ती आपली या स्वतःमध्ये क्वालिटी लागते भावा, असं ही जी PNG आहे ना ते ॲड करून घ्यायचं 6 सेकंदच्या पुढं. तर पूर्ण लेअरवरती ते ॲड म्हणजे व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करायचं 6 सेकंदच्या पुढं. तर आपला व्हिडिओ तो अशा पद्धतीने बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातलं जे एक्सपोर्टचं ऑप्शन आहे ना याच्यावरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा प्रकारे कॅपकटचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.